बऱ्याच दिवसांचा अबोला एकदा सुटला की आपल्या बोलण्यावर नियंत्रण राहत नाही, आपल्या विचारांवर नियंत्रण राहत नाही, काय बोलतोय ते सुद्धा कळत नाही, कसलंच भान राहत नाही. कुठलेही शब्द उच्चारले जातात, कशीही वाक्य फेकली जातात, कसाही शब्दांचा वापर केला जातो. आणि हे जेव्हा असं वातावरण निर्माण होतं आणि अशी जेव्हा आपली वाटेल ती जीभ बोलायला लागते, त्यावेळेला समजायचं की आपलं स्वतःवर नियंत्रण राहिलं नाही, आपल्या भाषेवर नियंत्रण राहिलं नाही. त्याचं स्वरूप होतं भांडणामध्ये आणि हे भांडण कडाक्याचं होतं. नातं कुठलंही असू दे, परंतु ते कडाक्याने तेवढंच वाजत असतं. आणि यामध्ये काय होतं, एकमेकांचा अपमान होतो, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात, तोफा टाकल्या जातात आणि ते इतकं हर्ट होतं, समोरच्याला पण होतं आणि बोलणाऱ्याला सुद्धा होत असतं. दोन्ही बाजूला तेवढ्याच वेदना होत असतात आणि तेवढंच दुखावलं जातं मन. तर हे भांडण करताना, हे वाद करताना हे अतिशय टोकाचे होत असतात, परंतु त्यातही स्वतःला एक थोडंसं समजवायचं की आपण थोडासा शब्दांचा वापर जपून केला पाहिजे. आपला संवाद खूप खालच्या स्तरावरती घसरला नाही पाहिजे. आपली जीभ आपल्या ताब्यामध्ये राहिली पाहिजे. कारण का, जिभेचा फार परिणाम होतो. जीभ जे वाक्य बोलेल, जे शब्द बोलेल, तर त्याचा परिणाम समोरच्या माणसावर होत असतो. आणि माणसावर होतो म्हणजे शरीरावर होत नाही, तर तो त्याच्या मनावर होतो. आणि मन हे संवेदनशील असतं, त्याच्यावर आघात झाला की नक्कीच ते दुखावतं आणि ते इतकं हळवं होतं की त्याला त्या वेदना सहन होत नाही आणि त्याला कसं त्याला सामोरं जावं हे सुद्धा त्या मनाला सांभाळता येत नाही स्वतःला. आणि मग ज्या वेळेला मनाला सांभाळता येत नाही तेव्हा त्या व्यक्तीला स्वतःला सांभाळता येत नाही आणि ती व्यक्ती एकदम खचून जाते आणि एकदम ती अशी एकटी पडते, एकाकी पडते की तिला वाटतं की आपलं चुकलं कुठं. ह्या गोष्टींचा विचार जर खोलवर केला तर त्या व्यक्तीला फार दुखावणं म्हणजेच भांडण करणं असतं. तर हे भांडण, हे वाद हे होतात असतात आणि होत राहतात, परंतु यामध्ये एवढं भान ठेवलं पाहिजे की आपण समोरच्याला इतकं दुखावू नये, इतकं खालच्या स्तरावरती त्याला शब्दाचा वापर करू नये की जेणेकरून त्याला उभारी धरायला, त्याला पुन्हा उभं राहायला, पुन्हा उमेद निर्माण करायला, पुन्हा विश्वास वाटायला अवघड जाईल. तर शब्द हे शस्त्रासारखं काम करतात आणि वेदनादायी असतात. प्रेमळ शब्द खूप वेगळं स्वरूप असतं प्रेमळ शब्दांचं, त्यात प्रेम असतं, माया असतं, परंतु या विषारी शब्दांमध्ये मात्र मन दुखावलं जातं. तर नेहमी वाद करताना झालीच भांडणं तर एका पातळीवरतीच ती थांबवावीत आणि पुढे मार्गस्थ व्हावं.